भारतीय सिनेसृष्टीतला रांगडा मराठी चेहरा म्हणजे अभिनेते nana patekar. हमीदाबाईची कोठीसारखे नाटक असो की अंकुश, क्रांतीवीर, तिरंगा, अग्निसाक्षीसारखे सिनेमे असो, नटसम्राट परिंदामधील क्रूर खलनायक असो की welcome मधला विनोदी बाज असो, संपूर्ण रंगभूमी, चित्रपटसृष्टी एका बाजूला आणि nana patekar एका बाजूला असं म्हणता येईल. नाना म्हणजे अभिनयाचं चालतं बोलतं विद्यापीठच. याच विद्यापीठाचा म्हणजेच आपल्या लाडक्या नानांच्या जीवनाचा प्रवास आज आपण आजच्या या बायोग्राफीमधून पाहणार आहोत. nana patekar यांचा जन्म 1 जानेवारी 1951 रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याजवळील मुरुड जंजिरा इथं एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचं खरं नाव विश्वनाथ patekar असं आहे. त्यांचं बालपण साधेपणात गेलं, परंतु त्यांच्या कुटुंबाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागला. नानांचे वडील दिनकर patekar हे चित्रकार होते. शिवाय त्यांचा टेक्स्टाईल प्रिंटिंगचा व्यवसाय होता. त्यांची आई संजना patekar या गृहिणी होत्या. यांच्याशिवाय त्यांना 2 भाऊ होते, अशोक आणि दिलीप. नाना 13 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचा व्यवसाय बंद पडला आणि कुटुंबावर आर्थिक संकट आलं. यामुळे नानांना लहान वयातच कामाला सुरुवात करावी लागली. नानांनी 8वी पर्यंतचं शिक्षण आपल्या गावी म्हणजेच मुरुड जंजिरा इथं घेतलं. त्यानंतर ते आपल्या परिवारासोबत मुंबईत दादर इथं राहायला आले. त्यांचं शालेय शिक्षण मुंबईतील BPM हायस्कूलमध्ये झालं. याच शाळेत शिकत असताना त्यांनी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला आणि त्यांची अभिनयाची चमक दिसू लागली. नाना शाळा, कॉलेज आणि गावातील नाटकांमध्ये लहान सहान भूमिका करत असत. याच दरम्यान त्यांची अभिनयाची गोडी वाढू लागली होती. शाळा कॉलेजमधील शिक्षण पूर्ण केल्यानंतर नानांनी मुंबईतील प्रसिद्ध जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये काही काळ चित्रकलेचा अभ्यास देखील केला. त्यांना चित्रकला शिकायची खूप इच्छा होती. फार कमी जणांना माहीत असेल, ते एक कुशल स्केच आर्टिस्ट असून त्यांनी त्यांच्या रेखाचित्रांनी मुंबई पोलिसांना गुन्हेगार पकडण्यात मदत देखील केली आहे. काम करता करता नाना अनेक नाट्यस्पर्धांमध्ये भाग देखील घेत असत. 1968 साली त्यांना राज्य नाट्य स्पर्धेत उत्तम अभिनेत्याचं पारितोषिक देखील मिळालं आणि त्याच क्षणी नानांनी नोकरी सोडून अभिनयातच करिअर करण्याचा निर्धार केला. एक दिवस आविष्कार नाट्यसंस्थेच्या चांगुणा या नाटकाची रिहर्सल पाहण्यासाठी गेलेल्या नानांना सुलभा देशपांडे यांनी गर्दीत पाहिलं.
बाजूला असलेल्या जयदेव हट्टंगडी म्हणजेच रोहिणी हट्टंगडी यांच्या पतीला त्या म्हणाल्या, तो मुलगा दिसतोय तो त्यांना हव्या असलेल्या रोलसाठी परफेक्ट आहे. आणि त्या नाटकात नानांची एंट्री झाली. पुढे सुलभा देशपांडे यांच्या अनेक प्रायोगिक नाटकात नाना झळकले. मात्र त्यांच्या पाहिजे जातीचे या नाटकातील अभिनयामुळे नानांना ओळख मिळाली. व्यावसायिक रंगभूमीवर नानांची एंट्री झाली ती विजया मेहता यांच्या हमीदाबाईची कोठी या नाटकातून. या नाटकात त्यांच्यासोबत अभिनेते अशोक सराफ देखील होते. या काळातच त्यांची गहिरी मैत्री झाली आणि ती पुढे चित्रपटसृष्टीतही टिकून राहिली. त्यानंतर नाना महासागर या नाटकात विक्रम गोखले यांच्यासोबत झळकले. मात्र नाना यांच्या आयुष्याला कलाटणी देणारं नाटक ठरलं ते म्हणजे पुरुष. या नाटकात त्यांनी विकृत माणसाची व्यक्तिरेखा इतक्या ताकदीनं साकारली की प्रेक्षक थक्क व्हायचे. ही भूमिका इतकी गाजली की चालू प्रयोगादरम्यान नानांवर चपलांचा मारा केला जायचा. नानांनी 1981 साली आलेल्या या नाटकाचे 16 वर्षात तब्बल 1800च्या वर प्रयोग केले. संपूर्ण कारकिर्दीत नानांनी केवळ या 3च व्यावसायिक नाटकात काम केलं. थिएटरमध्ये काम करत असताना 1978 मध्ये नानांनी नीलकांती patekar यांच्याशी लग्न केलं. त्यावेळी ते 27 वर्षांचे होते. नीलकांती या देखील एक उत्तम अभिनेत्री आहेत. त्यांना 2 मुलं झाली, परंतु त्यांचा पहिला मुलगा 2 वर्षांचा असताना मरण पावला. त्यांचा पहिला मुलगा गमावणं हा त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा आघात होता. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी अभिनयात स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर त्यांना मल्हार हा दुसरा मुलगा झाला. कालांतराने नाना आणि नीलकांती यांच्यात काही वाद निर्माण झाले आणि ते वेगळे झाले, परंतु त्यांनी अद्याप घटस्फोट घेतलेला नाही. रंगभूमीवर आपली ओळख निर्माण केल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा सिनेक्षेत्राकडे वळवला. पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, नानांना सिनेमात काम करायचं नव्हतं. अशा वेळी त्यांची जवळची मैत्रीण आणि अभिनेत्री स्मिता पाटील यांनी नानांना सिनेमामध्ये येण्यासाठी आग्रह धरला. nana patekar यांनी गमन या 1978 मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. ही भूमिका इतकी छोटी होती की नाना प्रेक्षकांच्या नजरेतही आले नाहीत. त्यानंतर 1979 साली आलेल्या सिंहासनमधून मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी पदार्पण केलं. पुढे 8 वर्ष नाना चित्रपटात मिळेल ती भूमिका करत राहिले. गिद्ध, भालू, शिलाळ त्या त्या काळातल्या दुय्यम दर्जाच्या चित्रपटात नानांनी काम केलं होतं. राज बब्बर यांची प्रमुख भूमिका असलेल्या आज की आवाज चित्रपटात नाना सहनायक होते. त्यांचं काम वाखाणलं गेलं, पण चित्रपट पडला. नानांची पहिली यशस्वी भूमिका एन चंद्रा यांची पहिली वहिली निर्मिती आणि दिग्दर्शन असलेला अंकुश हा चित्रपट.
1986 मध्ये आलेल्या या चित्रपटात नानांनी एका सरळमार्गी पण बेकारीमुळे त्रस्त असलेल्या युवकाची भूमिका केली होती. नानांची ही भूमिका अविस्मरणीय ठरली. 1987 मध्ये आलेल्या हेमचंद्र यांच्या प्रतिघातमधील नानांची छोटी भूमिका लोकांना खूप आवडली. याच दशकात नानांनी स्वतःची अभिनय शैली विकसित केली. त्यानंतर त्यांनी सलाम बॉम्बे आणि परिंदासारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. 1989 मध्ये आलेल्या परिंदा या चित्रपटातील त्यांच्या अन्ना या भूमिकेनं त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला. याच भूमिकेमुळं त्यांचा खऱ्या अर्थानं उदय झाला. हा चित्रपट गँगस्टर ड्रामा शैलीतील एक उत्कृष्ट कलाकृती ठरला आणि नानांची अन्ना सेठ ही भूमिका बॉलिवूडमधील सर्वाधिक गाजलेल्या खलनायकांपैकी एक ठरली. मात्र 90चं दशक हे खऱ्या अर्थानं नानांचं दशक ठरलं. या दशकाच्या सुरुवातीलाच नानांनी प्रहार या चित्रपटातून दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल टाकलं. 1991 साली आलेल्या प्रहार the final attack या चित्रपटात त्यांनी मेजर प्रताप चौहान ही भूमिका देखील साकारली. या चित्रपटासाठी त्यांनी 3 वर्ष लष्करी प्रशिक्षण घेतलं. त्यांनी पुण्यातील NDA आणि इतर लष्करी तळांवर सैनिकांसोबत राहून त्यांचं जीवन समजून घेतलं. नाना म्हणतात, मी सैनिकांचे कष्ट आणि शिस्त पाहिली आणि माझं आयुष्य बदललं. या प्रशिक्षणामुळे त्यांना भारतीय लष्करानं लेफ्टनंट कर्नल ही पदवी दिली, जो एक दुर्मिळ सन्मान आहे. पण त्यांचे लष्कराशी नाते फक्त चित्रपटापुरते मर्यादित राहिले नाही. 1999च्या कारगिल युद्धात त्यांनी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये मेजर म्हणून प्रत्यक्ष सेवा देखील दिली. ते सैनिकांसोबत सीमेवर राहिले आणि त्यांच्यासोबत खंदकातही झोपले. एकदा त्यांनी सांगितलं, मी कारगिलला गेलो तेव्हा मला कळलं की खरा हिरो कोण असतो. मी फक्त अभिनेता आहे, ते खरे योद्धे आहेत. 1990च्या दशकात जेव्हा हिंदी चित्रपटसृष्टीत टिपिकल गाणी, नाच आणि मसाला हिरोंचा जमाना होता, अशावेळी राकट चेहरा, रांगडी देहबोली आणि वास्तववादी अभिनयातून नानांनी स्वतःचा एक वेगळा प्रेक्षक वर्ग तयार केला. तिरंगामधील शिवाजीराव वागले असो किंवा क्रांतीवीरमधील प्रताप, आपल्या अनोख्या अभिनयशैलीनं नाना चित्रपटगृहात गर्दी खेचण्यात यशस्वी ठरले. केवळ धीरगंभीर भूमिकाच नाही तर विनोदी भूमिकांमधून देखील नानांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. 2004 साली आलेल्या welcome या सिनेमातील त्यांनी साकारलेल्या उदयशंकर शेट्टी हे विनोदी पात्र आणि त्याचे डायलॉग आजही प्रेक्षकांच्या आठवणीत आहेत. हिंदीमध्ये रमत असताना नानांनी मराठीची कास सोडली नाही. पक पक पकाक, देऊळ, नटसम्राट यासारख्या दर्जेदार सिनेमातून नानांनी मराठी प्रेक्षकांसोबतची आपली नाळ कायम ठेवली. नटसम्राट गणपतराव बेलवलकर ही भूमिका इतक्या संवेदनशीलतेनं त्यांनी साकारली की प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं. या चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर मराठी पुरस्कार देखील मिळाला. nana patekar यांनी सामाजिक कार्यात मोठं योगदान दिलं आहे. 2015मध्ये अभिनेता मकरंद अनासपुरे याच्यासोबत नाम फाउंडेशनची त्यांनी स्थापना केली. या संस्थेनं आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांना आर्थिक आणि भावनिक आधार दिला आहे. nana patekar यांना निसर्गात वेळ घालवायला खूप आवडतं.
मुंबईतील गजबजाटापासून दूर सध्या ते पुण्याजवळील खडकवासला इथं एका फार्म हाऊसवर राहतात. या फार्म हाऊसवर त्यांनी स्वतःच्या हातानं झाडं देखील लावली आहेत आणि ते तिथं शेती देखील करतात. केवळ प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हा हेतू न ठेवता नानांनी आपल्या अभिनयातून सामान्य माणसाच्या दुःखाला, संघर्षाला आणि रागाला आवाज दिला. सर्वसामान्यांच्या आयुष्यात सुद्धा समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली. एक कलाकार माणूस म्हणून कसा असावा याचं जिवंत उदाहरण त्यांनी दाखवून दिलं. म्हणून नाना एक मातीतला माणूस म्हणून आपल्यातलेच आणि आपलेच वाटतात. नानांकडून आपल्याला अजून खूप काही घ्यायचंय, म्हणूनच नानांच्या पुढच्या वाटचालीला Lokmat Filmyकडून खूप खूप शुभेच्छा.